अवकाळी पावसामुळे रस्ते जलमय, शेती पिकांचे मोठे नुकसान. नंदुरबार तालुक्यामध्ये अचानक पडलेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले असून ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचे दिसून आले. हवामान खात्याने नंदुरबार तालुक्यासह जिल्ह्यात दोन दिवस गारपिटीसह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला होता. नंदुरबार तालुक्यातील समशेरपूर, शिंदे, खोडामोळीसह काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले असून पपई, मिरची, कापूस या पिकांचे नुकसान झाले आहे. आधीच शेतकरी हवालदिल असताना अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.